बाकीची लक्षवेधी माझी पूर्णपणे याच्यातून वगळण्यात आलेली आहे. तर बाकीच्या पतसंस्थेबद्दलचं उत्तर का येणार नाही, म्हणजे का दिलं नाही, हा माझा आक्षेप आहे. Multi state cooperative limited, Marathwada urban multi state cooperative, Muktai urban cooperative, Hindavi Swarajya cooperative, सामाजिक परिवर्तन नागरी पतसंस्था, जनकल्याण पतसंस्था आणि राजस्थानी पतसंस्था इतक्याबद्दल ही लक्षवेधी दिली होती. तेव्हा हे केंद्राचं कायदा आहे, हे आहे, ते हे सांगण्यापेक्षा नेमकी या संचालकांची मालमत्ता किती कोटी लागणार आहे आणि 1000 कोटी कुठून आणलं अमाऊंट, काही या उत्तरात तर कुठं दिसत नाही. म्हणजे अधिकारी काहीतरी माहिती देतात आणि इथं उत्तर दिलं जातं, हे चुकीचं आहे. केवळ एका पतसंस्थेचं नाव त्याच्यामध्ये होतं, बाकीची लक्षवेधी माझी पूर्णपणे याच्यातून वगळण्यात आलेली आहे आणि फक्त एका पतसंस्थेचं पुरती ही लक्षवेधी मर्यादित नाही. मी लक्षवेधी देताना Dnyanraja multi state cooperative limited, Marathwada urban multi state cooperative, Muktai urban cooperative, Hindavi Swarajya cooperative, सामाजिक परिवर्तन नागरी पतसंस्था, जनकल्याण पतसंस्था आणि राजस्थानी पतसंस्था इतक्याबद्दल ही लक्षवेधी दिली होती. तर एकत्रित केल्यामुळं फक्त एका पतसंस्थेबद्दल हे उत्तर आलेलं आहे, तर बाकीच्या पतसंस्थेबद्दलचं उत्तर का येणार नाही, म्हणजे का दिलं नाही, हा माझा आक्षेप आहे.
सन्माननीय सदस्यांना एकदा मांडू द्या.
नाही, मांडलेलं त्यांनी, ते मांडतील, पण मी विचारतोय ना, आता आधीच आक्षेप घेतोय ना. मंत्री महोदय उत्तर देतील त्याचं. एकत्रित केलंय ते तुमच्या म्हणजे विधानसभेमध्ये एकत्रित करण्यात आलेली आहे.
प्रकाशराव सोळंके आणि बबनराव लोणीकर यांनी मांडलेली लक्षवेधी ही लागलेली आहे. परंतु जर का ह्या ठिकाणी सोळंके साहेबांचं काही ऑब्जेक्शन असेल की त्यांनी मांडलेले मुद्दे याच्यामध्ये इन्क्लूड झाले नाही, तर विभागाकडून तसे मुद्दे घेऊन पुन्हा त्या ठिकाणी मांडण्यात येईल त्यांच्या.
आणि अध्यक्ष महोदय, सरकारने जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की संस्थेमध्ये 2956 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत, कर्ज ॲडव्हान्सेस 3012.54 कोटी आहे, त्यात दीर्घ मुदतीचं कर्ज 2818 कोटी रुपये, कर्जाच्या रिका तपासणीसाठी उपलब्ध नाहीत, संस्थेचे थकीत कर्जाचे NPA मध्ये वर्गीकरण केलेलं नाही, संस्थेचा CD ratio 101% आहे, संस्थेनी CRARची गणना केली जात नाही, त्यामुळं संस्थेची प्रत्यक्ष आर्थिक स्थिती स्पष्ट होत नाही. हे लेखी उत्तरात दिले आहे अध्यक्ष महोदय. परंतु आता DDR जो सहकार विभागाचा अधिकारी आहे त्याला अवसायक म्हणून नेमलंय, तेव्हा हे केंद्राचं कायदा आहे, हे आहे, ते हे सांगण्यापेक्षा नेमकी या संचालकांची मालमत्ता किती कोटी रुपयाची त्याची परिगणना अद्यापर्यंत का केली नाही? जरा आणि एक हो, गाड्या कुठे गेल्या त्या? 8-8, 10-10 गाड्या त्याच्या बायकोला मागं पुढं काहीतरी फिरायला लागत होत्या, त्या कुठं गेल्या? त्याचं आपण ही गोष्ट सिरियसली घ्या. DDRच आवसायक आहे, त्याच्या हातात आता सगळे कागदपत्र आहेत संस्थेचे, त्यामुळं नेमकी संचालकांची मालमत्ता किती कोटी रुपयाची आहे याचा तपास केल्याशिवाय ठेवीदाराचे पैसे परत देता येणार नाहीत. ते जप्त करून तुम्हाला हे कारवाई करावी लागणार आहे. आणि 1000 कोटी कुठून आणला अमाऊंट काही या उत्तरात तर कुठं दिसत नाही. नाही, तुमच्याकडे आहे बरोबर आहे, ती जप्त केलेली मालमत्ता असेल. हा, मग तेच मी म्हणतोय, उत्तरात तर काही आलेलं नाही, ते उत्तरात यायला पाहिजे होतं ना. जी गोष्ट सन्माननीय लोणीकर साहेबाकडं जी माहिती आहे ती सरकारकडं नाही का? म्हणजे अधिकारी काहीतरी माहिती देतात आणि इथं उत्तर दिलं जातं, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं केंद्र सरकारचं कार्यालय इथं उघडून काहीच फायदा होणार नाही, फार काही फायदा होणार नाही त्याचा. सेंट्रल ह्याची दखलही घेत नाही. परंतु मला एवढं सांगायचं की DDR आता आपला अधिकारी असल्यामुळं त्या DDRच्या हातात आता अवसायक म्हणून जे अधिकार आहेत त्याचा जर पुरेपूर उपयोग केला तर काही अंशी ठेवीदारांना न्याय मिळू शकतो. म्हणून आपण संस्थेची सद्यस्थिती, आर्थिक परिस्थिती नेमकी काय आहे आणि संस्थेचे जे संचालक आहेत त्यांची मालमत्ता किती कोटीची आहे ही माहिती मंत्री महोदय या ठिकाणी देतील का?
मान्य सदस्य प्रकाशराव सोळंके.